नमस्कार. अर्जंट विकत देणे आहे. सुंदर प्रशस्त 2 BHK 950 फूट फ्लॅट, फर्निचरसह, विथ कार पार्किंग, लिफ्ट, 8 वर्ष जुनी सोसायटी, पुणे टिळेकर नगर जवळ कंट्री वुड्स अपटाऊन सोसायटीमध्ये, चौथा मजला, lift backup, security, CCTV camera आणि वास्तुशास्त्राप्रमाणे एक उत्तरमुखी दरवाजा. पाणी PMC कॉर्पोरेशनचं पाणी. किंमत 60 लाख. फ्लॅट खरेदीवर 1 तोळ्याचं सोनं गिफ्ट देण्यात येईल. संपर्क VP reality 9011152305. धन्यवाद.